जय महाराष्ट्र मित्रांनो. भरपूर लोकांची मागणी होती की पोलीस भरती चालू झाली, आर्मी भरती चालू झाले, फॉरेस्ट भरती चालू झाले, आम्हाला पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटरसाठी चांगला शूज आणा. मॅरेथॉन पण चालू झालेत बऱ्यापैकी, आता बघू शकता. तर त्यासाठी आपण शूज आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण ह्याचे डिटेल्स व्हिडिओ आपण बघणारच आहेत. त्याच्या आधी आपल्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. ज्यांना ज्यांना पोलीस भरती, आर्मी भरती, जे लोक तुम्ही पुन्हा हे करताय मॅरेथॉन वगैरे, त्यांच्यासाठी पण हे शेअर करा तुमच्या मित्रांना, म्हणजे त्यांना पण नॉलेज वाढेल, भरपूर असं नॉलेज चांगलं मिळणार आहे या व्हिडिओमधून. तुम्ही बघू शकता आता आपल्याकडे वेपर फ्लाय टू आलेला आहे, वेपर फ्लाय थ्री आहे, अल्फा फ्लाय नेक्स्ट टू आहे, त्यामध्ये दोन कलर आहेत. आता ह्याचे डिटेल्स बघूया. तुम्ही बघू शकता आता वेपर फ्लाय टू एकदम क्वालिटी, एकदम मस्त डिझाईन आहे आणि एकदम तुम्ही बघू शकता क्वालिटी बघा, फक्त क्वालिटी चेक करा, एकदम मस्त शूज आहे, एकदम मस्त वेपर फ्लाय टू. त्यानंतर एकदम भारी, म्हणजे तुम्ही असं जरी उडवला तरी तुम्हाला पंपिंग देणारच आहे. व्हिडिओ बघू शकता, मी व्हिडिओ आता अपलोड करतोय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर वेपर फ्लाय थ्री एकदम क्वालिटी. आणि ह्याचं वेट बघूया, सॉरी थोडं राहिलं, वेट तुम्हाला दाखवतो. वेट बघा, वेट दाखव थोडंसं, वेट बघा किती आहे. पहिल्यांदा वेपर फ्लाय टूचं बघा वेट किती आहे. त्यानंतर वेट आहे दोनशे ग्रॅमच्या दोनशे पंच्याहत्तर, बरोबर. त्यानंतर आता ह्याचं वेपर फ्लाय थ्रीचं बघा वेट किती आहे. थांबा दोन मिनटं, त्याच्यामधलं हे काढूया. हे बघा दोनशे एकोणसत्तर, ओके. त्यानंतर अल्फा फ्लाय नेक्स्ट टू, त्या बघू शकता, नेक्स्ट टू अल्फा फ्लाय ह्याचं आहे तीनशे सतरा. त्यानंतर बघू शकता बघू शकता त्यानंतर ह्याचं बघा न्यू बॅलन्स, न्यू बॅलन्सचं आहे दोनशे चौऱ्याऐंशी, ओके. त्यानंतर फ्लाय फाय बघू शकता, फ्लाय फायचं आहे तीनशे ग्रॅम, ओके. तर तुम्हाला आता परफेक्ट तुम्हाला दाखवतो बऱ्यापैकी. आता नेक्स्ट टू बघा, नेक्स्ट टू क्वालिटी बघा, फक्त क्वालिटी चेक करा, एकदम स्टिचिंग वगैरे एकदम भारी आणि वेट हलका असणार आहे. तुम्ही सगळ्यांच्या वेट बघितलेलेच आहेत, सगळ्यांचे एकदम दाखवले, कारण की कम्पॅरिझन तुम्हालाच करता येईल. क्वालिटी चेक करा फक्त, न्यू बॅलन्स, न्यू बॅलन्सची क्वालिटी बघा, एकदम क्वालिटी बघा. हे लोक प्रेस करतात, क्वालिटी चेक करा. अल्फा फ्लायची पण क्वालिटी चेक करा.
त्यानंतर झूम फ्लाय फाईव्ह बघू शकता. क्वालिटी एकदम बेटर राहते आणि एकदम स्मूथ. प्रत्येक शूज तुम्हाला क्वालिटीमध्ये मिळणार आहे. हे बघा, फ्लाय नेक्स्ट टू. त्यानंतर नेक्स्ट टू तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर असा कलर आलेला आहे हा. आपल्याकडे रेड कलर सुद्धा होता. सगळे कलर आणून आपण विकलेले आहेत. आणखी तुम्हाला कुठला कलर पाहिजे असेल तर त्याचा फोटो मला व्हॉट्सअपला शेअर करा. व्हॉट्सअप नंबर खाली दिलेलाच आहे. आपला शॉपचा ऍड्रेस वगैरे, शॉप आपलं कराडमध्ये आहे. फक्त कॅश ऑन डिलिव्हरी नाही. भरपूर लोक कॅश ऑन डिलिव्हरी मागतात, आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाही. ज्यांना कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे त्यांनी एस एम एस करू नका कृपया. तुमचा पण टाइम वेस्ट, आमचा पण टाइम वेस्ट. तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम सुंदर क्वालिटी आहे. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. भरपूर लोक म्हणतात की आम्हाला हा मॉडेल पाहिजे, तुम्हाला तो मॉडेल मिळून जाईल. माझ्याकडे जरी अवेलेबल नसला तर अवेलेबल करून सुद्धा दिला जातो. तुम्हाला कुठला आदिदास मधला वगैरे झिरो टू वगैरे लागणार असेल तो सुद्धा अवेलेबल करून दिला जाईल. आदिदास झिरो टू आणलेला तो पण संपलेला आहे आता. तुम्ही बघू शकता, आता सध्या तरी एवढे अवेलेबल आहेत. आणखीन काही इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉल करू शकता आणि आणखीन काय शॉपचा ऍड्रेस वगैरे डायरेक्ट शॉपवर येऊन चेक करून पण घेऊन जाऊ शकता डायरेक्ट. आपलं कराड कराडमध्ये लोकेटेड आहे शॉप. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबलच आहे. आणखीन विथ काय आणखीन जर पाहिजे असेल कॉल कॉल करा. जय महाराष्ट्र.